सर्व शेतकरी मित्रांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. युरोप अमेरिकेतील कापड निर्यात ठप्प, आखाती देशातील अस्थिरतेचा परिणाम. आरा द्राक्षाला प्रति किलो दोनशे साठ रुपयाचा दर, थेट शेतात झालेल्या लिलावाचा देशातील पहिलाच प्रयोग. आंध्र प्रदेशात निर्यातीच्या केळीची आवक वाढली, खानदेशात आवक फेब्रुवारीपासून होणार सुरू. हमीभाव शिफारस बैठक भोपाळमध्ये दोन फेब्रुवारीला, पश्चिम झोनमधील सहा राज्यांचा असणार समावेश. त्रयस्थ व्यक्तीने भरली रक्कम, कृषी अवजारे पुरवठा घोटाळा योजनेत बचत गट अनभिज्ञ. बोंड सडवर शोधणार उपाय, केंद्रीय कापूस संशोधन संस्थेत संशोधनात्मक कार्यावर भर. उत्तर महाराष्ट्रात पुन्हा हुडहुडी, धुळे कृषी महाविद्यालयात सहा पॉईंट तीन अंश तापमानाची नोंद. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.